भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री आता बदललेले आहेत. Pankaj Bhoyar आता भंडाऱ्याचे नवे पालकमंत्री असतील. संजय सावकारे हे भंडाऱ्याचे पालकमंत्री होते. संजय सावकारे हे आता पालकमंत्री नसणार आहेत. Pankaj Bhoyar बोलतायत, आपण थेट जाऊया.
संदर्भातला असल्यामुळे ती जबाबदारी माझ्याकडे त्या ठिकाणी देण्यात आली.
धान उत्पादकांचे खूप प्रश्न आजही प्रलंबित आहे. तुम्ही नव्याने पालकमंत्री झाले तरी अपेक्षा असणार आहे शेतकऱ्यांकडनं, कारण की Pankaj Bhoyar हे अ, ज- जवळचे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे अपेक्षा तुमच्यावर असणार आहे सगळ्याच्या.
महायुतीचं सरकार नेहमीच धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि येणाऱ्या काळात देखील जर का त्यांच्या अजून काही प्रलंबित समस्या असतील तर ह्या संदर्भात प्रशासनासोबत आढावा बैठका घेऊन सरकारकडून त्या अपेक्षा त्या अडचणी सोडवण्यात येतील.
मनोज जरांगे संदर्भात जर बघितलं तर त्यांनी मुंबईकडे कूच करू असा प्रकार दिला आहे. आता गण गणेशोत्सव पण सुरू सुरू आहे, अशा वेळेस ट्रॅफिक जाम येईल, पोलिसांवर ताण येईल, कसं बघताय याकडे?
गणेश उत्सवासोबत ह्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या भावना जुळलेल्या आपण सर्वांनी बघितलेल्या आहे आणि एवढ्या धूमधामीत हा गणेशोत्सव संपूर्ण राज्यात होत असताना अशा पद्धतीचा मोर्चा काढणे निश्चितच योग्य नाही, परंतु पोलीस प्रशासन पूर्णपणे सक्षम आहे. ह्या सर्व गोष्टींचा अतिशय व्यवस्थितपणे नियोजनबद्ध पद्धतीनं हा विषय पोलीस प्रशासन हाताळेल.
मनोज जरांगे यांनी अ, मुंबईकडे कूच करण्यास बोलले, त्यावेळेस बबनराव त्यावेळेस राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे आहेत अध्यक्ष, त्यांनी सांगितले की अशा प्रकारचे जर कूच करत असतील किंवा अशा प्रकारे जर आंदोलन करत असतील तर आम्ही सुद्धा रस्त्यावर येता काळात उतरू.
ह्या पद्धतीनं काही समाजांमध्ये तेढ निर्माण होऊन एकमेकांबद्दल अविश्वास निर्माण होणे ही चांगली गोष्ट नाही आहे. सर्व शेवटी सर्वसामान्य व्यक्ती हा राज्याचा केंद्रबिंदू राहिलेला आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की सर्व लोकांसोबत समन्वय साधून एक शांततेच्या मार्गातून चांगला काहीतरी तोडगा निघेल.
कुठेतरी मनोज जरांगे ज्या पद्धतीनं एकेरी राज्याचे मुख्यमंत्री यांना बोलत आहेत, त्यांच्या खालच्या पातळीवर बोलतात, आईवरही टीका केली होती, कसं पाहता तुम्ही या सगळ्याकडे? मनोज जरांगेंची नेमकी भूमिका मुख्यमंत्र्यांना टार्गेट करण्याची का?
स्वतःला प्रसिद्धी मिळविण्याकरिता ह्या राज्याचं सर्वात सर्व शिरस्थ नेतृत्व जे आहे त्यांच्याबद्दल नेहमी काहीतरी अपमानजनक वक्तव्य करणं हे अतिशय चुकीचं आहे. आपण सर्वांनी बघितलं आहे की आदरणीय देवेंद्रजींनी त्यांच्या कर्तृत्वामुळे ह्या राज्यातल्या जनतेवरचा विश्वास संपादन केला आणि आज ते लोकनेते झालेले आहेत. तर कुठेतरी स्वतःचं वरती लक्ष वेधण्याकरिता ह्या पद्धतीचं ते वक्तव्य करतात हे अतिशय चुकीचं आहे. ह्या पद्धतीचा त्रास, मनस्ताप कधीही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी सहन करणार नाही.
करून घेतो मला एज्युकेशन.
Pankaj Bhoyar बोलत होते. Pankaj Bhoyar हे आता भंडाऱ्याचे नवे पालकमंत्री असणार आहेत. पालकमंत्री भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदललेले आहेत. Pankaj Bhoyar हे आता नवे पालकमंत्री असणार आहेत, तर सावकारे हे आता सहपालकमंत्री असतील.